उत्तर प्रदेशातल्या प्रयागराज इथे दर बारा वर्षांनी भरणारा महाकुंभ मेळा हा जगातला सर्वात मोठा धार्मिक मेळा आहे, ज्यामध्ये देशासह जगभरातील करोडो भाविक सहभागी होत असतात. तेरा जानेवारीपासून सुरू झालेल्या यंदाच्या महाकुंभ मेळ्यातही जगभरातले भाविक सहभागी झाले. यामध्ये I I T मुंबईचे एरोस्पेस अभियंता abhay sing यांचा सुद्धा समावेश आहे, ज्यांनी वैज्ञानिक कारकिर्दीतून अध्यात्मामध्ये येण्याचा निर्णय घेत कारकीर्द बदलली. जाणून घेऊयात या I I T बाबांबद्दल सविस्तर. नमस्कार मंडळी, मी अश्लेषा आणि Oneindia Marathi मध्ये तुमचं स्वागत. मूळचे हरियाणाचे असलेले abhay sing यांनी I I T मुंबईतून अभियांत्रिकीची पदवी घेतलेली आहे. शिक्षण सुरू असताना त्यांना तत्वज्ञानामध्ये रस निर्माण झाला आणि यातूनच त्यांनी प्लेटो, सॉक्रेटिस यांच्या कार्यांचा अभ्यास करायला सुरुवात केली. पुढे त्यांनी आधुनिकतेचा शोध घेऊन जीवनाचे सखोल आकलन करण्याचाही प्रयत्न केला. अभियांत्रिकीचं शिक्षण पूर्ण केल्यानंतर abhay sing यांनी डिझाईनमध्ये पदव्युत्तर पदवी घेतली आणि फोटोग्राफीद्वारे त्यांनी त्यांचा छंद सुद्धा जोपासला. त्यांची शैक्षणिक आणि कलात्मक कामगिरी दमदार असूनही त्यांना असं जाणवलं की त्यांचं खरं ध्येय हे अध्यात्मामध्येच आहे. एका मुलाखतीमध्ये abhay sing यांनी सांगितलंय की त्यांच्या अंतर्गत शोधामुळे त्यांची वैज्ञानिक कारकीर्द सोडून एका भिक्षूचं जीवन स्वीकारण्याची प्रेरणा मिळाली. महाकुंभ मेळा दोन हजार पंचवीस मध्ये abhay sing यांना मसानी गोरख म्हणून सुद्धा ओळखलं जातं. या प्रवासाचे वर्णन करताना त्यांनी म्हटलंय की हा टप्पा आयुष्यातील सर्वोत्तम टप्पा आहे. पत्रकारांशी अस्खलित इंग्रजीमध्ये संवाद साधण्याची त्यांची क्षमता पाहून महाकुंभ मेळ्यामध्ये त्यांच्याबाबत मोठी उत्सुकता निर्माण झाली. ते सोशल मीडियावर सतत सक्रिय असतात. इंस्टाग्रामवर त्यांचे सुमारे छत्तीस हजार फॉलोअर्स आहेत. त्यांच्या पोस्ट या प्रामुख्याने ध्यान, योग आणि अध्यात्माबाबतच्याच असतात. महाकुंभ मेळ्यातील त्यांच्या अनुभवाबद्दल बोलताना सिंग यांनी सांगितले की इथे आल्याने मला मनशांती मिळाली. मी फोटोग्राफी शिकलो, थ्री इडियट्स प्रमाणे आर्ट्स मध्येही गेलो. मी एक वर्ष फिजिक्स शिकवलेलं आहे. मला फोटोग्राफीमध्ये काम करायचं होतं. पदवी असल्याशिवाय मला कोणी काम देत नव्हतं. त्यानंतर मी मास्टर्स इन डिझाईन ही पदवी घेण्यासाठी प्रवेश परीक्षा उत्तीर्ण झालो. त्यानंतर फोटोग्राफी शिकलो, असे या तरुण साधूने सांगितलंय. हा तरुण साधू तीन ते चार महिने ऋषिकेशमध्ये होता. त्यानंतर त्यांनी पदयात्रा केली होती. ते रोज वीस किलोमीटर चालायचे. चारधाम यात्रा करून ते आता कुंभमेळ्यामध्ये आलेले आहेत. I I T मध्ये शिक्षण घेऊनही मला काहीही मिळालं नाही. नंतर मी फोटोग्राफी केली, त्यातही मला समाधान मिळालं नाही. नंतर मी का फिरतोय हा प्रश्न मला पडला. नंतर मी धर्मशाळेमध्ये गेलो, तिथे मी खूप काही शिकलो. मला साधं जेवण बनवता येत नव्हतं. मला फार आश्चर्य वाटलं. नंतर मग मी रोजच्या जगण्यातील कामं शिकू लागलो, असं या साधूने सांगितलं. एवढा उच्च शिक्षित असताना हा तरुण साधू झाल्यामुळे सगळीकडेच आश्चर्य व्यक्त केले जाते. दरम्यान abhay singचे वडील करण सिंग मात्र आपला मुलगा घरी येण्याच्या प्रतीक्षेमध्ये आहेत. त्यांनी एका मुलाखती दरम्यान सांगितलंय की अभय कधीही त्यांच्यासमोर उघडपणे बोलत नव्हता. तो नेहमीच कमी बोलायचा. मुलगा माझ्याशी किंवा त्याच्या आईशी अध्यात्माबद्दल कधीही बोलला नाही, असं त्यांनी सांगितलं. अभयला फोनवर बोलणं सुद्धा आवडत नव्हतं. फोनवर मेसेज कर असं तो म्हणायचा. मात्र गेल्या सहा महिन्यांपासून त्याने कुटुंबातल्या सर्वांनाच ब्लॉक केलेला आहे. त्याला माहित होतं की आम्ही त्याच्या लग्नाबद्दल आता बोलणार आहोत. गेल्या सहा महिन्यांपासून आम्ही त्याचं लोकेशन ट्रेस करत होतो. आम्ही सर्वच जण त्याची घरी यायची वाट पाहत आहोत, असंही करण सिंग म्हणाले. मंडळी, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि अशाच व्हिडिओसाठी आमच्या Oneindia Marathi या चॅनलला आता सबस्क्राईब करा.